मला डिझेल खूप जास्त प्रमाणात लागत होतं, त्याच्यामुळे मी कुठेतरी एक विचार केला की आपलं डिझेल कुठे वाचवल्या जाईल. त्याच्यामुळे मी मग एक इलेक्ट्रिक गाडीच्या खूप दिवसाच्या शोधात होतो. नमस्कार, मी वैभव विलास बोनकिले, प्रोप्रायटर, साई एजन्सी, राहणार यवतमाळ, महाराष्ट्र. माझा FMCGशी रिलेटेड बिझनेस आहे, इतर कंपन्यांचे काम आहेत. माझ्याजवळ पहिले सगळ्या डिझेलच्या गाड्या होत्या. मला डिझेल खूप जास्त प्रमाणात लागत होतं, त्याच्यामुळे मी कुठेतरी एक विचार केला की आपलं डिझेल कुठे वाचवल्या जाईल. त्यामुळे मी खूप दिवसाचं इलेक्ट्रिकची एका चांगल्या गाडीच्या शोधात होतो. मी अशी गाडी शोधत होतो की ज्यात मला पेईंग लोड कॅपॅसिटी थोडी जास्त असली पाहिजे. असं शोधता शोधता मग मला एक म्हणजे यांची एक इवलर गाडी एक मला मिळाली. इवलरमध्ये पेईंग लोड कॅपॅसिटी चांगली असल्यामुळे मी आता गेल्या 10 महिन्यापासून ती गाडी यूज करतो आहे. मला सोयीस्कर झालं. माझा बऱ्याचशा प्रमाणात डिझेलचा खर्च खूप कमी झाला, कारण माझं नाही म्हटलं तर रोजचं एक 100 एक किलोमीटर रनिंग व्हायचं. त्याच्यामुळे मला डिझेल रेग्युलर खूप जास्त लागायचं. त्यामुळे मी खूप दिवसाचं इलेक्ट्रिकवर शिफ्ट व्हायचं शिफ्ट व्हायचं हा विचार केला. नंतर मग मला यांची गाडी मिळाली, तर ती एक मला बेस्ट वाटली. मेंटेनन्स थोडं कमी आहे, त्यात त्यांची सर्व्हिस चांगली आहे, त्याच्यामुळे मग ती एक गाडी एक मला बेस्ट वाटली. Think commercial, think Euler.